ए आदर.
घे आता तू साक्षी
ए ताय तो.
संक्रांतीला देतात तिळगुळाचं वाण आणि नंदकिशोर रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, आज आहे हळदी कुंकुम माझ्याकडे आणि प्रगतीने हे छोटीशी रांगोळी काढलेली आहे. मुलांना रांगोळी लगेच पुसतात, त्याच्यामुळे छोटीशीच रांगोळी काढलेली आहे. चला तर आज डेकोरेशन दाखवते आज मी कसं केलेलं आहे. तर हे पहा, साडी साडीवर सगळे सौभाग्य अलंकार. इकडे बोरन्हाणाची तयारी सुरू आहे आणि ही पाना फुलांची रांगोळी काढलेली आहे. तीळ गुळ हळदी कुंकू हिरव्या बांगड्या सगळं काही असं मी डेकोरेशन केलेलं आहे. मला खूप वेळ लागला कारण आदर्श सगळं काही मोडत होता आणि मी पुन्हा पुन्हा करत होते, त्याच्यामुळे मला बराच उशीर लागला. आणि हा पहा असा कृष्ण आज आमचा तयार झालेला आहे छान. आत्याने छान त्याचा मेकअप केलेला आहे आणि आत्या त्याला सांगत आहेत, बाळा अशी पोज दे, तशी पोज दे. त्याचं फोटोशूट चालू होतं कृष्णाचं. आणि मी हे लोणी पण बनवलेलं होतं, लोणी खाताना वगैरे खूप छान फोटो आलेले आहेत त्याचे. तर ते शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील.
क्रीमचे क्रीम.
ती काढ, हात हात काढ बाजूला, ती खाली घे.
बिस्किट एका साईडला घेऊ. बोरन्हाणाची सर्व तयारी झालेली होती आणि हे पहा सर्व प्रकारचे बिस्किट होते. काजू बिस्किट होते, क्रीमचे biscuit, Good Day biscuit, chocolate, lemon गोळ्या, तिळगुळ, त्याच्यानंतर रेवडी ठेवलेल्या होत्या, जेम्स सगळं काही होतं. आणि मी लोणी पण बनवलेलं होतं पहा तेवढ्या गडबडीत. म्हटलं आज कृष्णाच्या थीमचे त्याचे सगळे फोटो काढायचे लोणी खाताना वगैरे. आणि त्याची आत्यांना त्याला पोज द्यायला सांगत होती. तर कृष्णाचे खरंच खूप छान लोणी खाताना तर फोटो आलेले आहेत. ते शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पहा. आणि आमच्या कृष्णाला ना बिस्किट खूप आवडतात आणि एवढे सगळे बिस्किट दिसत होते ना, तर तो सगळे एक एक करून ट्राय करून बघत होता. मी पण आपण
Thank you.
तसंच असतं तसंच असतं आता. एक एक तोंडात आलं तर ते खायचं पण असतं.
झाले बाबा माझी हाऊस पूर्ण.
Thank you thank you. काढ ना मम्मी, आपल्या फोन मध्ये काढ ना.
आठवतं तुला नको.
जाऊ दे, कॅमेरामध्ये काढ.
हा, चला.
Thank you, झालं माझं.
त्याचा बिस्किट.
अरे बस ना, सगळ्या फोटोत बिस्किट खाता नाही.
तुझ्या मित्रांना बी राहू दे की.
चल तो आता तो.
ए, राधा कुठे गेली रे फिरायला?
काय माझी मैत्रीण मैत्रीण मैत्रीणच गेली याची निघून.
आदर्शला सगळे चिडवत होते, तुझी राधा कुठे आहे, राधा कुठे आहे. तर मी औक्षण केलं सुरुवातीला आणि नंतर ना पाच सुवासिनींनी त्याचं औक्षण केलं.
हम्म, चालू कर. अरे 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 अरे, त्याला हळू, त्याला तरी हळू जरा.
खाली पडू दे.
खाली पडल्यावर घ्या.
हे बा, अभंगच आहे आमचा पहिल्या नंबरला.
खाली पडलेलं असतं. खायला येतात. हे बघ, बिस्किट खाली पडलं.
बाजूला घ्या काकू ती परत, नाही तर.
हा, खाली खाली बघायचं.
कशाला आली?
डोक्यावर नुसतं घ्यायचं. सगळ्यांना भेटलं असतं, भेटलं.
यायचं म्हणून आलं, यायचं म्हणून.
बिस्किट पण चा- गोळा करा.
बिस्किट घेत नाही ते. नाही, चॉकलेट संपले, मुरमुरे संपलेत आता, मुरमुरे
आहेत अजून.
हो, मस्त लागलं.
अजून आहेत, आणते.
चॉकलेट सगळ्यांना दे, कोणाला भेटू नाही.
आहे ज्या आदर्शच्या डोक्यात अडकले चॉकलेट, बघायचं नसतंय.
खाली करते हात, मी फटके दिला आता बघ.
काढते रे यार.
हा, पेढ्याच्या मम्मीला आणि त्यांना घ्यायला लावा, त्यांना
फोन पकडा त्याला नाही, सगळ्यांना मी तुम्हाला अगोदरच म्हणतो सांगितलेलं आहे.
मला काय सांगितलं नव्हतं बरं का. काय ग, काय पाहिजे मग?
तर ऐका माझं नाव. संक्रांतीला देतात तिळगुळाचं वाण आणि नंदकिशोर रावांमुळे मिळालं मला सौभाग्याचा मान.
छान. आता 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 पेडाची मम्मी, आता पेडाची मम्मी. नाही नाही नाही, व्हिडिओ चालू आहे काय?
काय असं असतं?
ए, फोकस ऑन you. उखाणा घे.
नाही, म्हणजे असं अर्थ टाकून नाही घेतलं कधीच.
मी मोबाईलच बघायला लागले.
इथे पानं आणलीच नाही, वर टाकून द्यायला सगळं.
आम्ही खातो.
आता
या.
या की तुम्ही जागे.
तुम्ही प्रत्येकाला हळदी कुंकू लावता ना, वेगवेगळं नाव घ्या.
हम्म.
असं आहे का? बघा, तुम्हाला एक पडलं तर नाही हा?
हम्म. नाही, सगळ्यांची नवऱ्याची नावं वेगळी.
नाही बाबा, सगळ्यांचं तसं नाही. ह्यांना म्हणतात सगळ्या प्रत्येकांना हळदी कुंकू देतात ना, वेगवेगळा
हम्म. पानावर देऊ नको, आता पान दिले.
नाही घेणार.
आपल्याकडे तर घेतातच.
हा?
आपल्याकडे पण घेतात.
तुम्ही घ्या एक एक
हा. मोबाईलवर बघा जा घरी दे दोन मिनिटला.
पाणी देऊ. चल चल चल.
आदू.
जा की.
नाही दिलं म्हणतो म्हणतोय तो.
त्याला काहीच मिळालं नाही ना.
चॉकलेट मागतोय, चॉकलेट.
बघ एकदा.
तिने बोलवले.
डेकोरेशन छान झालंय. आणि ते ह्याच आहे ना कलरिंग, ते सगळं पतंगच दिसायला लागले मस्त पैकी, नाही का? त्यांना द्यायचं ती मला आलं. ते व्हिडिओ बनवते त्यामुळे घेतला असेल. थांब की मी काढते. तोडा तोडी करायची ना थोडं. होय, नवीन घेतलंय का? थांब थांब थांब, तुटत असतंय. थांब, आपण तोडू.
ऑपरेट करायला शिकलं की आपल्याला सगळ्यांना होतंय वापरायला.
भारी आला फोटो, मस्त भारी.
कॅमेरामॅन ठेवलंय, कॅमेरा कॅमेरा गर्ल. हा, कॅमेरा गर्ल. तीच काढते का मग व्हिडिओ वगैरे फेसबुकवर?
नाही.
हा मग.
अहो, तुम्ही हे करा हो.
पोझिशन.
नाही येत नाही ना यायला लागले.
तुमची कुठं?
इथे बस.
इनको मैंने भाभी का भी नंबर
माझ्याकडे नव्हता, ह्यांना म्हणले
नाही, मग कसं सांगितलं मग?
आठवण नको काय.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.